नाशिकच्या मनमाडमध्ये गेल्या 40 वर्षांपासूनची मागणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आज माता रमाई जयंतीचं औचित्य साधून आमदार सुहास कांदे तसंच पूज्य भंते डॉक्टर राहुल बोधी यांच्या हस्ते शानदार लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. उद्घाटन सोहळ्यानंतर आमदार कांदे यांनी सपत्नीक भीम सैनिकांबरोबर भीमगीतांवर नृत्य करीत ठेका धरला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आपले नाही, परंतु मी भाग्यवान समजतो. अनेक आमदार होऊन गेले, अनेक लोक होऊन गेले, लोकनेते, परंतु एक तर 10 वर्ष अशा आमदारांनी इथे दिवस काढले, वेगवेगळे स्वप्न दाखवले, परंतु आपल्या
News bureau, KASMADE update, Manmad.